घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग हे आपल्या भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी शेवटचे ज्योतिर्लिंग आहे. म्हणजेच हे बाह्य ज्योतिर्लिंग आहे, जे आपल्या भारतातील महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्ह्यातील अजिंठा आणि एलोरा या लेण्यांजवळ आहे. या जागी निपुत्रिक व्यक्तीने जर अपत्यप्राप्तीची इच्छा मागितली तर त्याला लवकरच इच्छा पूर्ण होते. या ठिकाणी ज्योतिर्लिंग असल्याच्या आख्यायिकेबद्दल बोलायचे झाले तर फार पूर्वी सुधर्मा आणि सुदेहा नावाची दोन विवाहित जोडपी राहत होती, पण त्यांना फक्त एकाच गोष्टीचे दुःख होते की ते निपुत्रिक होते, त्यांना मूल हवं होतं. त्यानंतर दुःखी होऊन ब्राह्मणाची पत्नी सुदेहने पती सुधर्माचा विवाह तिच्या धाकटी बहीण घुष्मा हिच्याशी करून दिला. घुष्मा ही भगवान शिवाची महान भक्त होती. तिला काही दिवसात पुत्रप्राप्ती झाली. ब्राह्मण आणि घुष्माला खूप आनंद झाला, पण सुदेहाला आनंद झाला नाही, कारण तिला घुष्माचा हेवा वाटत होता, म्हणून तिने मुलाला मारले. त्या मुलाच्या मृत्यूबद्दल सर्वांनी शोक व्यक्त केला, पण घुष्माने तसे केले नाही, कारण तिला माहीत होते की शिवजी नक्कीच काहीतरी करेल. ती दररोज तलावाकडे जाऊन शिवाची पूजा करू लागली तेव्हा तिला तलावातून पुत्र प्राप्ती झाली. नंतर शिवाने घुष्माला दर्शन दिले आणि विचारले की तुला काय हवे. यावर तिने शिवाला येथे निवास करण्याबद्दल आग्रह केला. यानंतर शिवाने घुष्माला वरदान दिले आणि या जागी ज्योती रूपात स्थापित झाले आणि घुष्माच्या नावाने या मंदिराचे नावाने ओळखले जाते.